आपणा सर्वांना जय जिनेंद्र, जय जिनेंद्र, जय जिनेंद्र. मी अतिशय क्षेत्र भातकुलीवर जवळपास 8 वर्षापासून व्यवस्थापक म्हणून काम बघत आहे. बरेच वेळा यात्रेकरूचे तर अनुभव होतातच, पण इतक्या लहान मुलांचं शिबिर असं करणं हा माझ्या आयुष्यातला पहिलाच प्रसंग आहे. आणि पहिल्या दिवशी जेव्हा शिबिरार्थी आले त्यावेळेस त्यांचा जो उत्साह होता तो अलग होता. पण दुसऱ्या दिवशीपासून पाहिलं ना तर जशी घरच्यासारखी सवय होती मुलांना. पण शिबिरात जी सवय लागली ती इतकी शिस्तबद्धता होती. जेव्हा जेव्हा दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी, चौथ्या दिवशी मी प्रत्येकाच्या रूममध्ये जात होतो, तेव्हा स्वतःचे कपडे स्वतः धुवून घेत होते, स्वतः कपडे वाळायला घालत होते, आपले सवयीचे कपडे, वस्त्र वगैरे सगळे अलग ठेवून हे करत होते. जेवणाच्या हॉलमध्ये पण तेवढी शिस्तबद्धता, अगदी एक दुसऱ्याला विचारून हे करत होते. आवडीनिवडी बाजूला ठेवून सुद्धा ते अगदी स्वरुची भोजाचा आस्वाद घेत होते. ह्या शिबिरामुळं त्यांच्यावर अगदी बालपणीचं खरं जीवन जे होतं पहिले, ते जीवन कसं जगायचं हे त्यांना बिलकुल अवगत झाल्यासारखंच झालं. मंदिरात सुद्धा ते प्रत्येक गोष्टीची माहिती घेत होते. अभिषेक करताना हा अभिषेक का करावा, कसं होतंय, काऊन करायचा, ह्याच्याबद्दल सुद्धा त्यांची जिज्ञासा वाढली होती. ती जिज्ञासा सुद्धा शिबिरार्थींना पूर्ण करून घेतली. धार्मिक संस्काराचं त्यांच्यावर आयोजन झालं. हे संस्कार त्यांना पुढे भविष्यात सुद्धा कामी येतील असं मला तर नक्कीच वाटते. पुन्हा शिस्तबद्धता होती. इव्हन त्यांना मोबाईल सुद्धा त्यांना नको होता. 5 दिवस ते मोबाईलचं नाव सुद्धा विसरले. जेव्हा घरी मोबाईल शिवाय राहत नाही आज मुलं, तिथं 5 दिवसात त्यांचा जो मोबाईल नसताना सुद्धा इतके चांगले राहिले की असं वाटलं नाही की आपल्याजवळ मोबाईल नाही. म्हणजे इतका शिबिराचा हा प्रभाव पडलेला आहे. असं धार्मिक शिबिराचं आयोजन वरचेवर व्हावं, जेणेकरून मुलांना ते चांगले संस्कार पडतील, अशी मी आपल्या आयोजकांनाही विनंती करतो आणि समाजालाही विनंती करतो की असं आपल्या बाल मुलांचं शिबिर नेहमी नेहमी आयोजित करावं, जेणेकरून त्यांना संयमाची, शिस्तबद्धतेची, आवडीनिवडी बाजूला ठेवून राहण्याची, मोबाईलच्या आहारी न जाता मोबाईल रहित जीवन जगण्याची, अगदी बालपणात आम्ही जसे खेळ खेळलो तसे मैदानी खेळ खेळण्याची सुद्धा सवय लागेल. त्यांचं शारीरिक, मानसिक, बौद्धिक आरोग्य चांगलं होईल. ह्या दृष्टीने हे शिबिर अत्यंत महत्त्वाचं झालेलं आहे, खरोखरच महत्त्वाचं झालेलं आहे. या शिबिरार्थीला मी व्यवस्थापक म्हणून खूप खूप शुभेच्छा देतो आणि आयोजकांचे सुद्धा आभार मानतो, ज्यांना एवढी मेहनत घेऊन एवढं सगळं केलं, वेळ दिला आणि बाल संस्कार कसे असतात आणि कशा पद्धतीनं त्यांची वाढ व्हायला पाहिजे हे या शिबिराच्या माध्यमातून त्यांनी सांगितलं. त्याबद्दल आयोजकांचे, शिबिरार्थींचे, त्यांच्या पालक माता पित्यांचे सुद्धा आभार मानतो आणि पुन्हा पुन्हा असं शिबिर आयोजित व्हावं अशी विनंती करतो. धन्यवाद.
जिनेंद्र, मी नमिता उत्कर्ष महाजन अकोल्याहून आलेली आहे. माझा मुलगा या शिबिरामध्ये यश उत्कर्ष महाजन यांनी सहभाग घेतलेला आहे. त्याचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी मी त्याला या शिबिरामध्ये पाठवलेला आहे. खूप छान, सगळ्या टीमचं मनपूर्वक अभिनंदन की त्यांनी आमच्या पाल्याला एवढं छान शिबिरामध्ये सहभागी करून त्याचं पूर्णपणे लक्ष ठेवून त्याला काय आवडते, काय नाही आवडत याचा पूर्ण त्यांनी आधीच आम्हाला सगळं माहिती विचारून त्याला जो प्रतिसाद दिलेला आहे त्याबद्दल संपूर्ण टीमचे मनपूर्वक अभिनंदन.
जय जिनेंद्र. माझं नाव मोक्षदा जोहरापूरकर आणि माझी पाल्या होती परिधी सुयोग जोहरापूरकर. या शिबिरात पाठवण्याचा म्हणजे उद्देश असा की हे नावातच सगळं काही आहे, संस्कृती साकार. म्हणजे आपली जी मुळात संस्कृती आहे, संस्कार आहेत, ते मुलांना अधिक चांगल्या प्रकारे कळावे आणि त्यांची जास्तीत जास्त मुलांशी मैत्री वगैरे व्हावी आणि खूप जास्त गोष्टी एक्सप्लोअर करता याव्यात म्हणून मी तिला या शिबिरामध्ये पाठवलं. शिबिराबद्दल बोलायचं म्हणजे खरं तर शब्दांमध्ये व्यक्त करता येणार नाही इतकं सुंदर, म्हणजे आमच्या भावना शब्दातही व्यक्त होणार नाही इतकं छान हे सगळं शिबिर झालेलं आहे. मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद तो सांगतोय आणि जे आम्हाला रोज अपडेट्स येत होते ते पाहून आम्ही सगळे खूप आनंदित होत होतो. अजून एवढंच सांगेल की सगळ्या आयोजकांचं खरंच खूप खूप अभिनंदन आणि आभार. आमच्या मुलांना एक नवीन अनुभव देण्यामध्ये तुम्हा सगळ्या आयोजकांचा खूप जास्त सिंहाचा वाटा आहे आणि असंच शिबिर पुन्हा घेण्यात यावं नंतर अशी अपेक्षा आहे. Thank you.
मी हर्षा शाह, वेदांत शहाची मी आई आहे. मुळात हे संस्कार शिबिर असल्यामुळे आणि धार्मिक शिबिर असल्यामुळे मी पाठवण्याचा निर्णय घेतला, कारण आमच्या इकडे आम्ही धार्मिक वातावरणही आहे आणि त्याच्यावरती धार्मिक संस्कार पडावे असं आम्हाला इच्छा होती. आणि तो खूप शांत आहे, तो बोलत नाही फारसा, त्यामुळे मला वाटलं की मुलांमध्ये तो फार छान मिक्स होईल, धार्मिक बरोबर त्याला अदर ॲक्टिव्हिटीजही कळतील आणि संस्कारही पडेल त्याच्यावरती. हो, अपडेट्स फार छान रेग्युलरली येत होते, सगळ्या मुलांच्या ॲक्टिव्हिटीज कळत होत्या, त्याच्यामुळे मुलं फार आनंदी आहेत हेही कळत होतं आणि मुलं एन्जॉय करत होते. आता मी माझ्या मुलाशी भेटले, त्याच्यामुळे त्याच्या चेहऱ्यावरती अगदी हास्य होते, नवीन मित्र झाले होते त्याचे, तो एन्जॉय करत होता. अगदी माझ्यासोबतही बोलायला तयार नाही, माझा मित्र तिथे गेले आहेत, मला जायचंय. <laughs> त्याच्यामुळे मला असं वाटतंय की हा शिबिर खरंच सक्सेसफुल झालेला आहे. माझा मुलगा जो अगदी शांत होता, मला अगदी कोणाशी बोलायचं नाही, तर ते मला म्हणजे पॉझिटिव्ह आहे माझ्या मुलामध्ये आणि कळेल तो आता आल्यानंतर भरपूर गोष्टी शेअर करेल माझ्यासोबत.
माझं नाव निखिल जिंतूरकर, नागपूर. माझ्या मुलाचं नाव आरुष जिंतूरकर. म्हणजे भातकुलीला सकाळी 10 वाजता पोचलो, तर पोचल्याबरोबर या पोरांचं सगळं व्यवस्थित चालू होतं.
बघेरवाळ शाखा अमरावती यांनी पण एक उत्कृष्ट प्रकारे शिबिर अरेंज केलं, कंडक्ट केलं, व्यवस्था केली, सर्व गोष्टी व्यवस्थित होत्या. आणि आल्या आल्याबरोबर मुलांच्या मजा सुरू होत्या आणि रात्रीची एक गंमतही सांगितली त्यांनी. रात्रीपर्यंत त्यांनी मजा केली, मस्ती केली 2-2 वाजेपर्यंत आणि व्यवस्थित सकाळी अभिषेक पूजन जी वेळ दिली होती 6 वाजताची, त्या 6 वाजता पण ते उठले, व्यवस्थित मजा केली, सर्व छान झालं.
अखिल भारतवर्षीय दिगंबर जैन बघेरवाळ दक्षिण प्रांत शाखा अमरावतीतर्फे आयोजित संस्कार साकार शिबिर 2024.
जसा बघेरवाळ शाखा अमरावतीनी हा प्रोग्राम ऑर्गनाईज केलेला आहे, कंडक्ट केलेला आहे, तसंच विविध शाखेंनी पण हा उपक्रम राबवायला हवा आणि हे कौतुकास्पद आहे अमरावती शाखेसाठी. आणि पोरं पहिले तर सुरुवातीला येणार नाही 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 केलं त्यांनी, पण मग नंतर आले, चांगले राहिले, व्यवस्थित कंडक्ट झालं आणि व्यवस्थित एन्जॉय सुद्धा पण केलं त्यांनी. हा, बघेरवाळ शाखेला मी विनंती करेल की त्यांनी अजून प्रत्येक वर्षी दरवर्षी असे ऑर्गनाईज करा, असे शिबिर चालू राहू द्या.
नाथ भगवान की जय. मी सौ रसिका नीरज कळमकर. माझा मुलगा तन्मय नीरज कळमकर वर्ग 6वी या शिबिराला उपस्थित होता. सगळ्यात महत्वाचं म्हणजे सर्वांगीण विकास आणि राजेश भाऊ आणि टीम, शिखा दिदी, रचना दिदी मुलांवर योग्य वयात धार्मिक संस्कार ते देणार होते आणि ते जे धार्मिक संस्कार देणार ते कायमसाठी रुजणार होते. एक म्हणजे धार्मिक संस्कारांची शिदोरी व त्यासोबतच निकेता वहिनींची आणि बाकी टीमची मौज मस्तींची व विविध शिक्षणाची शिदोरी, या दोन गोष्टींसाठी आणि सर्वांशी समाजात ओळख व्हावी, मुलांसोबत मुलांनी एकटं कसं राहावं किंवा पालकांना सोडून देखील एकटं कसं राहावं हे सगळं कळावं म्हणून मी तन्मयला या शिबिरामध्ये पाठविले. शिबिर खरोखरच खूप छान झालं. शिबिराचं उत्कृष्ट आयोजन होतं. आखीव, भरीव, रेखीव, कोरीव असं भक्कम नियोजन होतं आणि म्हणजे त्यांनी मुलांना खिळून ठेवलं. अतिशय उत्कृष्टरित्या त्यांनी मुलांना हँडल केलं आणि मुलं सुद्धा त्यांच्या चेहऱ्यावरची खुशी आणि समाधान चेहऱ्यावर झळकत होते. ठोस व नवीन उपक्रमांचा अमरावती बघेरवाळ संघाचा मेसेज बघून ते म्हणजे चौथी ते 10वी वर्गपर्यंतच्या मुलांना शिबिरांचं मन हुरळून गेलं. शिखरजीला जायचे होते तन्मय, म्हणून तन्मयला पाठवू शकेल की नाही म्हणून मनात शंकेची काहूर आले आणि त्याला शिबिरात पाठवायचेच हे मी मनात निश्चित केले. कारण मला माहिती होते राजेश भाऊ व संपूर्ण टीमने केलेले नियोजन निश्चितच आखीव, कोरीव, भरीव, रेखीव असणारच. त्यांची गरज ओळखून योग्य वेळी त्यांनी योग्य वयात धार्मिक संस्कारासोबतच मौज मस्तीची शिजोरी देण्याची उत्कृष्ट प्रयोजन त्यांनी केले. संपूर्ण टीमला त्यांच्या या उल्लेखनीय व यशस्वी कार्याबद्दल संपूर्ण टीमला माझा मानाचा मुजरा व तसेच शतशः धन्यवाद आणि त्यांच्या या यशस्वी कार्याबद्दल त्यांचे अभिनंदन.
एक दिवस तन्मयची तब्येत चांगली नसतानाही त्यांनी आपल्या व्यस्त शेड्यूल मधून त्याच्याकडे सगळ्यांनी व्यक्तिगत लक्ष देऊन त्याला पुढील 3 दिवसात उत्तमरित्या पुन्हा शिबिर अटेंड करण्यासाठी तयार केले. त्याबद्दल मी सगळ्यांना धन्यवाद देते. असेच समाजकार्य पुन्हा त्यांच्याकडून घडो ही सदिच्छा देते व माझे 2 शब्द संपवते. आदिनाथ भगवान की जय. पुन्हा एकदा सर्वांचे अभिनंदन आणि मनापासून आभार.
माझं नाव गीतल सुरेंद्र डोनगावकर. माझ्या मुलाचं नाव सानिध्य सुरेंद्र डोनगावकर, बेळगाव राजा. त्याचा व्यक्तिमत्वामध्ये आणि राहण्यामध्ये आणि पूजेमध्ये समोर न्यायचं होतं, त्याच्यासाठी शिबिर तर एकदम बढिया झालं आणि व्हॉट्सअप च्या माध्यमातून फोटो आणि व्हिडिओ आले, त्यामुळे मुलांची काळजी नव्हती आणि आम्हाला म्हणजे मुलं घरी नाही आहे असं कधी वाटलंच नाही. Thank you.
Thank you. माझं नाव अनुराधा सागर दर्यापूरकर. माझ्या मुलाचं नाव मानस सागर दर्यापूरकर आणि मुलीचं नाव अक्षरा सागर दर्यापूरकर. त्यांची चांगल्या प्रकारे ग्रोथ व्हायला पाहिजे आणि ओळख व्हायला पाहिजे आणि सगळ्यांसोबत मिळून मिसळून राहिलं तर म्हणजे त्यांना कळेल त्यासाठी वगैरे. शिबिर अगदी खूप छान झालेलं आहे आणि म्हणजे सगळी व्यवस्था वगैरे सगळं खूप पद्धतशीरपणे छान झाले.
जय जिनेंद्र. माझं नाव उन्नती विशाल नगरनाईक. माझ्या मुलाचं नाव आदी विशाल नगरनाईक. तशी म्हणजे व्हॉट्सअपवर जेव्हा मेसेज आला की बा आपलं पहिलंच शिबिर आहे, तर तो तो एक्साइटेड होता खूप. आणि तसेही संस्कार, धार्मिक संस्कार म्हणून आमचं पहिलं प्राधान्य तर होतंच. हो, अपडेट्स बिलकुल येतच होते. शिबिर एकदम खूपच छान, मॅनेजमेंट पण खूप छान आणि मुलांना तर आठवणच आली नाही. आम्हाला फोन कॉल सुद्धा त्यांचे आले नाहीत आणि फोन केल्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की तू आता फोन पण करू नको, आम्ही आता तुम्हाला डायरेक्ट समारोप ज्या दिवशी होईल त्या दिवशीच आम्ही भेटू. त्यामुळे ऐकूनच असं वाटलं की मॅनेजमेंट खूपच जबरदस्त आहे आणि शिबिर पण आणि बाकी तुम्ही सगळ्यांनी सहभाग जो केला मुलांसाठी खूपच छान. बस असं शिबिर होत राहो दरवर्षी, फक्त 5 दिवसाचं न होऊन 10 दिवसाचं व्हावं, सिद्धक्षेत्रावर व्हावं आणि मुलांना असेच धार्मिक संस्कार तुम्ही तुमच्याकडनं अजून जेवढा सपोर्ट मिळेल तेवढं चांगलं. धन्यवाद.
माझं नाव सौरभ डोणगावकर. माझी मुलगी स्वस्ती डोणगावकर इथे आली होती शिबिरासाठी.
पहिली गोष्ट तर शिबिर खूप छान पद्धतीने आयोजित झालं होतं, त्याच्यामुळे सर्वांचं धन्यवाद आणि कॉंग्रॅच्युलेशन्स. सेकंड, मला अशा शिबिराची मागच्या वेळेस तिचं शिबिर मिस झालं होतं कारण आम्ही नव्हतो अवेलेबल आणि आम्ही बाहेर गेलो होतो, त्याच्यामुळे मग आम्ही शिबिराची आतुरतेने वाट पाहत होतो की कारण शिबिर चांगलं झालं होतं, त्याचे रिव्ह्यू खूप चांगले होते आणि त्याच्यामुळे आम्हाला तिला पाठवायचं होतं. कारण दोन्ही गोष्टी होतात, मुलं इंडिपेंडंट बनतात, शिबिरात त्यांना चांगलं शिकता येतं, धार्मिक प्लस बाकीचं ज्ञान पण मिळतं. तो मेन उद्देश होता पाठवायचा आणि त्याच्यामुळे मग मी स्वस्तीला पाठवलं, तिला प्रिपेअर केलं, पाठवलं. ऑब्व्हियसली पहिले एक दोन दिवस ती नर्वस होती, पण व्हॉट्सॲप आणि लाईव्ह फीड्स याच्यामुळे मुलं काय करतायत, मुलांची स्थिती काय आहे, मुलांची मनस्थिती काय आहे, हे सगळं कळत होतं. त्याच्यामुळे ते एक खूप चांगली गोष्ट झाली, कारण पालक सगळे निश्चिंत झाले होते त्याच्यामुळे, कारण त्यांना वेळोवेळी अपडेट मिळत होतं आणि त्यांना हे पण कळत होतं की त्यांच्याकडे लक्ष दिलं जात आहे. त्यामुळे सर्वांचं धन्यवाद आणि thank you.
मी हुकुम दर्यापूरकर. मी शिबिरासाठी इथे आलो होतो भातकुलीला. माझ्या मुलीला इथे पाठवलं होतं, ओजल हुकुम दर्यापूरकर. म्हणजे शिबिरासाठी जे तिने पाठवल्यानंतर तिला चांगला रिस्पॉन्स भेटला आहे आणि वेगवेगळ्या तऱ्हेचे त्यांना खेळ, त्यांचा कार्यक्रम, सगळं ॲक्टिव्हिटी करायला मिळाली त्यांना आणि सगळ्या चांगल्या सवयी लागल्यासाठी या शिबिराची चांगल्या पद्धतीचे जे राजेश बोने जो प्रयत्न केला ते सक्सेसफुल झालेला आहे. त्यांच्या मी मनपूर्वक आभार मानतो.
गावकर, देवगाव राजा. माझी मुलगी अंतरा इथे शिबिरात होती आणि आम्ही पहिले खूप विचार केला पाठवायचं की नाही, 5 दिवस आहे, कसं काय होईल, खायची प्यायची सोय, बाकी ती कधी एवढे दिवस एकटी राहिली नाही. पण आमच्यापेक्षा तिची जास्त तयारी होती जायची. मी सगळं मॅनेज करेल, तुम्हाला काही हे टेन्शनचं काम नाही असं सांगून ती आली आणि आम्हाला रोज व्हॉट्सअपवर शिबिराचे अपडेट भेटत होते. ती काय करते, डान्स करते, खेळते, कधी जेवली, काय जेवली, सगळं माहीत पडत होतं. आणि एक्सपेक्टेशनपेक्षा व्यवस्थित मॅनेजमेंट अनुभवलं आणि पुढच्या याच्यासाठी पण आमच्या बेस्ट विशेस.
सौ उन्नती वैभव मुधोळकर, अंजनगाव निवासी. माझ्या दोन मुली मनस्वी आणि वेदिका वैभव मुधोळकर आम्ही या शिबिरासाठी पाठवलं होतं यांना आणि या निमित्तानं त्या खूप काही नवीन गोष्टी शिकल्या, खूप मैत्रिणी त्यांच्या झाल्या, धार्मिक संस्कार त्यांच्यावर खूप चांगले झाले. अभिषेक, व्यायाम वगैरे, व्यायामाचं महत्त्व काय त्यांना सगळं कळलं आणि अतिशय आनंदामध्ये हा शिबिराचं त्यांनी उपभोग घेतला म्हणाल किंवा आनंद लुटला असं म्हणता येईल. आणि याच्यात अजून जर सांगायचं झालंच तर माझं स्वतःचं असं मत आहे की आता याच्यानंतर हे शिबिर अजून जास्त दिवसाचं घ्या आणि म्हणजे हे जसं 5 दिवसाचं झालं तर थोडंसं जास्त दिवसाचं अजून घ्या, अजून मैत्रिणी जमतील, जे झाले त्यांना परत कॉल करा, ते तर नक्कीच येतील, पण अजून सगळेजण येतील. आणि आर्ट अँड क्राफ्ट वगैरे अजून सुद्धा त्याच्यामध्ये थोडंसं वाढवा आणि सगळ्या गोष्टींचे व्हिडिओ तुम्ही केलेल्या याचे यूट्यूब म्हणा, तुमचं चॅनल तयारच आहे तर यूट्यूबवर टाका किंवा म्हणजे सगळ्यांना पर्सनल आपल्या ग्रुपमध्ये टाकले तरी चालतील, म्हणजे आम्हाला सुद्धा ते पाहायला मिळते.
मी प्राची निश्चल नांदगावकर मुंबईहून आली आहे आणि माझी मुलं श्रेयस निश्चल नांदगावकर जैन आणि मानस निश्चल नांदगावकर जैन हे शिबिरामध्ये होते. माझा उद्देश हाच होता की त्यांना इथे जे शिकवल्या जाणार होतं, जसं त्यांनी सांगितलं होतं पहिलेच की सवळं असणार आहे, अभिषेक कसा करायचा, देवपूजा कशी करायची आणि दुपारी पण वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज होणार होत्या, हे सगळं मी वाचलं आणि मग मला मनात आलं की मुलांना पण हे कळलं पाहिजे, कारण मुंबईच्या वातावरणामध्ये हे सगळं आम्हाला मिळत नाही, रोजच्या दृष्टीने हे मिळत नाही. तर माझा उद्देश हाच होता की त्यांना निदान दिसलं तरी पाहिजे की हे असं अभिषेक वगैरे कसं असतो, सोवळं कसं असतं. तर याच उद्देशाने मी त्यांना पाठवलं होतं. हा, आम्हाला पहिल्या दिवशी बोलायला दिलं, पण जसं मुलांची रिॲक्शन बघितली त्यांनी, लगेच त्यांनी डिसिजन घेतला की दुसऱ्या दिवशीपासून फोन कॉल करणार नाही. त्यामुळे थोडी धाकधूक होती, पण रोज त्यांचे व्हिडिओज आणि फोटोज यायचे आणि त्याच्यावरून समाधान व्हायचं की नाही, मुलं करत आहेत, जी काय ऍक्टिव्हिटी सांगितली आहे ती चांगली करत आहे आणि त्यांना आठवण पण येत नाहीये. खरं म्हणजे ते की त्यांना आठवण येत नाहीये. असं शिबिर दरवर्षी घ्यावं असं वाटतंय.
मी स्नेहा पराग गहाणकरी. माझ्या मुलीचं नाव आहे नेत्रा. सुरुवातीला म्हणजे शिबिर आई आणि आईशिवाय नेत्रा राहूच शकत नव्हती, त्याच्यामुळे ठरवलं होतं की तिला असं शिकवायचं आहे, काहीतरी वेगळं तिला भेटलं पाहिजे, त्याच्यासाठी तिला मी पाठवलं इथं. आणि खरोखरच या शिबिरामध्ये आल्यानंतर एक दिवस ती थांबली, पण दुसऱ्या दिवशी लगेच तिचा फोन आला की मला इथं राहायचं नाही. पण नंतर इथे ज्या सगळ्या कार्यकर्त्या होत्या त्यांनी तिला समजावून घेतलं आणि त्यामुळे ती इथे खूप छान पद्धतीने राहिली आणि तिनं हे शिबिर खूप एन्जॉय केलं. आणि त्याच्यामुळे खरोखरच मुलं संस्कारित होतात. फक्त इथं व्यक्तिमत्व विकासच नाही तर धार्मिक विकास सुद्धा त्यांचा झालेला मला दिसत आहे. आणि त्याच सोबत त्यांना खाण्यापिण्याची चंगळ सगळं काही होतं आणि त्यामुळे त्या मुलांना पुढच्या वेळेस सुद्धा शिबिर व्हावं अशी इच्छा आहे आणि त्यामुळे हे शिबिर खरोखरच यशस्वी झालं असं म्हणायला हरकत नाही.